अमरावती शहराच्या मध्यभागी असलेल्या रेल्वे उड्डाणपूल सध्या चर्चेचा विषय बनला आहे. या पुलाच्या सुरक्षेबाबत निर्माण झालेल्या प्रश्नामुळे आज जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांनी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत रेल्वे पूल हा मुद्दा चांगलाच गाजला आणि जिल्हाधिकारी यांनी त्यावर तोडगा काढण्यासाठी लवकरच रेल्वे आणि सार्वजनिक बांधकाम विभागाची बैठक लावणार असल्याचे सांगितले आहे.
शहरी भाग असल्यामुळे कमिशनर पोलीस यांनी त्या ठिकाणी तो रस्ता बंद करण्याचा आदेश काढला. ऑफकोर्स आम्ही सगळे कन्सल्टेशनमध्येच आहे त्यामध्ये. आता बाब महत्त्वाची आहे की त्या त्या पुलाचं काय आपण पुढे करणार आहे, तर ते पुलाचं जे एस्टिमेट बनवण्याचं काम सध्या सुरू आहे आणि त्याच्यासोबतच आम्ही रेल्वे विभागासोबतही आजही पुन्हा चर्चा केली आणि मी आज पत्र पण त्यांना देतो आहे की रेल्वेचे इंजिनियर्स आणि पी डब्ल्यू डी ह्या दोघांची जॉईंट इन्स्पेक्शन करण्याचा आदेश मी त्यांना आज देतो आहे. कदाचित ते उद्या किंवा फार तर फार परवापर्यंत त्यांचं जॉईंट इन्स्पेक्शन होईल. याच्यामध्ये आमची भूमिका त्यात एवढीच आहे की आपण त्या ठिकाणी पुलाच्या सुरक्षिततेसाठी म्हणूनच ते वरचे सगळे ट्रॅफिक बंद केलेली आहे. इव्हन आपण पेडेस्ट्रियनला पण अलाव करत नाही, म्हणजे कोणाला पायी चालायचं तरी आपण अलाव केलेलं नाही. तसं जर पालन होत नसेल तर मला सांगा, कारण ते धोक्याचं आहे. होतं आहे ना पालन? बंद आहे ना कंप्लीट? भिंतच उभा केली म्हणजे विषय संपला. पण ह्याच्यापेक्षा महत्त्वाचा किंवा तेवढाच महत्त्वाचा मुद्दा हा पण आहे ना की खालून रेल्वे गाड्या पण जातात. तर या संदर्भातही मी या संदर्भात आज जे भुसावळला जे इंजिनियर बसतात रेल्वेचे त्यांना त्यांची समक्ष बोललो आहे, त्यांच्या वरिष्ठांशी बोललो आहे, त्यांना पत्र आपण त्या ठिकाणी देणार आहे की उद्या किंवा परवा जॉईंट इन्स्पेक्शन त्यांनी करावं आणि त्या पद्धतीने पुलाची स्टेबिलिटी पाहून ते जे त्याला डिलॉन्चिंग म्हणतात, म्हणजे त्याच्यावर जे दोन पिलर्सच्यामध्ये जे त्यांनी गर्डर्स टाकलेले आहेत ते जसं लॉन्च करतो तसं डिलॉन्च करतो. तर डिलॉन्चिंगची प्रक्रिया त्यांनी ते कधी करणार त्याचं त्यांनी आपल्याला वेळापत्रक द्यावं आणि स्वतः त्यांनी पण या गोष्टीला सेन्सिटिव्हली पाहावं अशा पद्धतीचे पत्र जिल्हाधिकारी आणि chairman district disaster management authority या नात्याने मी त्यांना आज देणार आहे. आणि राहिला विषय एस्टिमेट बनवून ते मंजूर करून घेण्याचा, तर ते पण प्रक्रिया सुरू आहे आपली त्याच्यामध्ये.
सर, त्याच्यामध्ये दिनांक तीन ऑगस्टला पत्र दिले देण्यात आले आहे ती की पोलीस आयुक्तालय यांच्या माध्यमातून पोलीस उपायुक्त रमेश धुमाळ यांनी पत्र दिलं आहे भुसावळ प्रबंधनला की याच्या खाली कोणत्याही प्रकारची वेगन ट्रेन उभी करू नये, त्याला जीवाला हानी होऊ शकते. अद्यापही कोणत्याच प्रकारची ॲक्शन रेल्वे विभागाने घेतलेली नाही आहे.
नाही, तुमचं म्हणणं बरोबर आहे. मला आज जेव्हा मी त्यांच्या वरिष्ठांशी चर्चा केली तर ते अवगत होते की जे पोलिसांनी त्यांना पत्र दिलेलं आहे, पण त्यांचं तेच म्हणणं आहे की हे जे डिलॉन्चिंग करायचे आहे त्यांना, कारण जवळपास एकशे तीस चाळीस रेल्वे गाड्या रोज तिथून प्रवास करतात त्या पुलाखालून. तर मुद्दा म्हणजे आपल्याला जे सेफ्टी पाहायची आहे प्रवाशांची, but at the same time ते डिस्रप्शन पण अनटाईमली होणार नाही, ते फेज्ड मॅनरमध्ये होईल याचं आम्ही काळजी घेतो अशा पद्धतीचं उत्तर रेल्वे विभागाने दिलेलं आहे. आणि त्यांना आपण लेखीमध्ये पण आता आज आदेश देतो आहे, तर उद्या परवा ते जॉईंट इन्स्पेक्शन करतील. आणि शेवटी काय रेल्वे आणि पी डब्ल्यू डी या जॉईंट टेक्निकल इनपुटवर आपण निर्णय घेऊया, म्हणजे आपण निर्णय घेऊया म्हणजे रेल्वेच त्या ठिकाणी निर्णय घेणार आहे की किती फास्ट त्यांना ते डिलॉन्चिंग करायचं आहे त्याचं.
पण ते everybody is well aware aware about it. असं नाही की दुर्लक्ष होते किंवा माहिती नाही, अशातला काही भाग नाही. ते पत्र पण देतो आहे, ते मी डिस्ट्रिक्ट कलेक्टर या नात्याने न देता मी chairman district disaster management अथॉरिटीच्या ह्याच्याने देतो आहे. आणि हा अतिशय पॉवरफुल असा ॲक्ट आहे. याच्या अंतर्गत जे काही आपण आदेश देतो त्याचं कंप्लायन्स करून घेण्याची त्या त्या संबंधित विभागावर जबाबदारी येते. आणि अतिशय व्यवस्थित त्यांच्याशी माझी सकाळी चर्चा झाली. हे जे आपण मुद्दे मांडताय ह्याच सुरामध्ये किंवा याच्यापेक्षा अधिक काळजीच्या सुरामध्ये मी त्यांच्याशी बोललेलो आहे. आणि त्यांचा मुद्दा तोच आहे की आम्ही सध्या कॉन्फिडंट आहोत की आम्ही जेव्हा उद्या आणि परवा फील्ड व्हिजिट करू त्याच्यानंतर आम्ही त्याचा फायनल निर्णय घेऊ. पण त्यांनी पण ती प्रक्रिया चालू केलेली आहे अशी त्यांची माहिती आहे.
रिलॉन्चिंग म्हणजे एक प्रकारची दुरुस्ती असते का?
दुरुस्ती नाही, डिसमॅन्टल करणे. दोन पिलर्सवर आपण लॉन्च करतो गर्डर आणि त्याच्यावर पूल बनवतो, ते डिलॉन्च करणे, तो खालू खाली काढून घेणे, पण नव्याने मग पुन्हा एक तर हा म्हणजे बेसिकली जो धोका आहे पडण्याचा तो नाहीसा होऊन जाईल.
तेवढा पोर्शन मोकळा होऊन जाईल.
जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांच्या या भूमिकेमुळे आता रेल्वे पुलाच्या प्रश्नावर लवकरच काहीतरी तोडगा निघेल अशी आशा अमरावतीकरांना आहे. दोन्ही विभागाची बैठक झाल्यानंतर पुलाच्या भवितव्याबाबत नेमका काय निर्णय होतो याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे.